अर्थमंत्री nirmala sitaraman या तेवीस जुलै रोजी आपला सातवा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात अर्थसंकल्प सादर केला जातो, पण यावर्षी निवडणूक झाल्यामुळे फेब्रुवारीत लेखानुदान सादर करून जुलै महिन्यापर्यंतच्या खर्चाला संसदेची मान्यता घेण्यात आली. आता पूर्ण अर्थसंकल्प म्हणजेच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंतचा अर्थसंकल्प तेवीस जुलैला सादर होणार आहे. पण देशाचा अर्थसंकल्प सादर करायला कधी सुरुवात झाली हे माहिती आहे का तुम्हाला? कोणत्याही लोकशाही देशातल्या नागरिकाला याची जुजबी माहिती असणं आवश्यक आहे. म्हणूनच या माहितीपूर्ण व्हिडिओचा हा खटाटोप आहे. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला आणखीन कोणकोणत्या विषयांवर व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. भारताचा पहिला अर्थसंकल्प हा सात एप्रिल अठराशे साठ रोजी सादर करण्यात आला होता. त्यावेळेस भारत इंग्रजांच्या राजवटीखाली होतं. एकोणीसाव्या शतकात म्हणजे सात एप्रिल अठराशे साठ रोजी स्कॉटिश अर्थशास्त्रज्ञ आणि ईस्ट इंडिया कंपनीचे अधिकारी जेम्स विल्सन यांनी ब्रिटिश राजवटीच्या वतीने भारताचा पहिला अर्थसंकल्प सादर केला होता. जेम्स विल्सन हे उदारमतवादी राजकारणी होते. ते उद्योगपती सुद्धा होते. भारताच्या तत्कालीन परिषदेमध्ये ते देखील सदस्य होते. भारताच्या आर्थिक व्यवस्थेबाबतची जबाबदारी त्यांच्या खांद्यांवर सोपवण्यात आली होती. ते भारताच्या तत्कालीन व्हॉइसरॉयचे सल्लागार म्हणून काम करायचे. तेव्हा भारताचं कामकाज चालवणाऱ्या परिषदेतले सगळे सदस्य ब्रिटिशच असायचे. भारतातल्या सदस्यांचा समावेश एव्हाना व्हायचा होता. त्यामुळे ब्रिटिशांनी ब्रिटिश राजवटीसाठी चालवलेली परिषद असं तिचं स्वरूप होतं. त्यामुळे साहजिकच हा अर्थसंकल्प सुद्धा त्या दृष्टीनेच आखण्यात आला होता. इंग्रजी भाषेतून सादर केलेल्या या अर्थसंकल्पाचा स्थानिक भारतीयांशी काहीही संबंध नव्हता. भारताला स्वातंत्र्य प्राप्त झाल्यानंतर भारतीयांनी भारतीयांसाठी सादर केलेला पहिला अर्थसंकल्प सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मांडण्यात आला होता. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तीन महिन्यानंतर भारताच्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली म्हणजेच ब्रिटिश गेल्यानंतर स्थापन झालेल्या निवडक लोकांच्या सरकारने हा अर्थसंकल्प सादर केला होता. त्यावेळी भारताचे पहिले अर्थमंत्री आर के षण्मुखम चेट्टी होते. त्यांनी हा अर्थसंकल्प सादर केला होता. मात्र हा अंतरिम अर्थसंकल्प होता आणि तो फक्त सात महिन्यांसाठी सादर करण्यात आला होता. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी चेट्टी यांच्याकडे हे महत्त्वाचं खातं सोपवलं होतं. अर्थसंकल्पात खर्चाचा अंदाज एकशे सत्त्याण्णव पूर्णांक एकोणतीस कोटी रुपये होता, तर उत्पन्न एकशे एकाहत्तर पूर्णांक पंधरा कोटी रुपये अपेक्षित होतं. वित्तीय तूट सव्वीस पूर्णांक चोवीस कोटी रुपये होती. म्हणजेच वित्तीय किंवा आर्थिक तूट ही आपल्याला वारशाने मिळाली आहे, जी आजतागायत सुरू आहे. देशात सर्वाधिक अर्थसंकल्प सादर करण्याचा रेकॉर्ड मोरारजी देसाई यांच्या नावावर आहे. मोरारजी देसाई यांनी आठ वार्षिक आणि दोन अंतरिम अर्थसंकल्प सादर केले आहेत. मोरारजी देसाई यांनी त्यांच्या वाढदिवशी दोनदा अर्थसंकल्प सादर केला.
त्यांच्यानंतर nirmala sitaraman यांचा नंबर लागतो. त्यानंतर पी चिदंबरम, प्रणव मुखर्जी, यशवंत सिन्हा, मनमोहन सिंग यांनी सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प सादर केला आहे. मोदी सरकारच्या पहिल्या टर्ममध्ये तत्कालीन अर्थमंत्री अरुण जेटली यांनी ब्याण्णव वर्ष जुनी प्रथा संपवत दोन हजार सतरा पासूनच रेल्वे अर्थसंकल्प सर्वसाधारण अर्थसंकल्पात समाविष्ट केला. यापूर्वी रेल्वे मंत्री सामान्य अर्थसंकल्पाच्या एक दिवस आधी संसदेत रेल्वे अर्थसंकल्प सादर करायचे. भारताचा पहिला रेल्वे अर्थसंकल्प एकोणीसशे चोवीस मध्ये ब्रिटिश राजवटीत सादर करण्यात आला होता. आता अर्थमंत्री nirmala sitaraman तेवीस जुलै रोजी देशातील त्र्याण्णवा अर्थसंकल्प सादर करतील. संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन बावीस जुलैपासून सुरू होणार असून तेवीस जुलै रोजी अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. तसंच बारा ऑगस्ट रोजी अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवट होणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.